गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे चार वाजलेत आणि आता आम्ही निघालोय ट्रेकिंगला. आता माय मागे लाईन आहे उभी, ती लाईनीत उभा राहायला लागेल मला. तिथे ट्रे चेकिंग होईल आमची, मग आम्ही पुढे जाऊ आणि सर्व नाश्ता करतो. हा मित्र तुम्हाला दाखवतो ते. चलो गाईस, तर आता आम्ही चहा घेतोय, त्यामध्ये बिस्किट टोस्ट भेटले आणि लाईनीत उभं राहून आम्ही आता आमच्या बॅगा चेक करते असणार. मग चंदनवाडीतून ट्रॅक चालू करू, मग तुम्हाला पुढचा अपडेट देतो. तो चहा पितो. हर हर महादेव.
यात्रा के जाते समय अपने साथ गर्म कपड़े, जूते जैसे
हॅलो गाईस, तर फायनली आता चालू झालेली लाईन तुम्हाला दाखवतो. आणि साधू लाईन पण अलग आहे आणि आमची लाईन आहे. आणि आता लाईन चालू आले ते तुम्हाला दाखवतो. पाच वाजता लाईन चालू होणार होती.
गेट नंबर एक पे जो इंचार्ज गेट है, वो इस बात को यकीनी बनाए कि किसी भी यात्री को गेट नंबर एक से बाहर।
तर फायनली मित्रांनो दीड तासातून आमची लाईन चालू झाली. तुम्हाला दाखवतो लाईन पण किती मोठी आहे ती. तर गाईज आम्ही आता बाहेर पोहोचलोय, चेकिंग झाली आमची परत एकदा आणि प्रति चार्ज दोनशे रुपये टॅक्सीचा. तिथून आता आम्ही चंदनवाडीला जाऊ. तुम्हाला दाखवतो समोर पण खूप थंडी आहे इथे, बर्फ पण भरले वरती बघा. आणि आपले जवान पण आहेत आपल्यासाठी तैनात, सुरक्षा आहे खूप, पण दाखवतो समोर. तर गाईज आम्ही गाडी बघितली, बघा दाखवतो मला गाडी. प्रति चार्ज दोनशे रुपये.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलेले आहोत. तर आता आम्ही लाईनीला उभं राहतो, इथं पण चेकिंग होणार, मग आम्ही ट्रॅक चालू करू. उतरलो.
जो यात्री घोड़े या पालकी से यात्रा करना चाहते हैं वे कृपया प्रीपेड पर्ची काउंटर से पर्ची कटवाएं, क्योंकि।
तर मित्रांनो लंगर लागलेला आहे, ते लंगरमध्ये आम्ही नाश्ता केला आणि आता ट्रॅक चालू केला. तुम्हाला दाखवतो, मेडिकल पण दाखवतो समोर. आणि माझ्या मागे बघा घोडं पण तुम्हाला कळू शकता. तर प्राईस आम्ही काढली ना किती आहे घोड्याची, अं, दाखवतो तुम्हाला. हॅलो गाईस, तर थोडं आम्ही बसलो कारण की आमचं एक माणूस थोडं मागे राहिले. चंदनवाडी कॅम्पच्या वरती आम्ही बसलो आणि तुम्हाला दाखवतो मागचा व्ह्यू, तुम्हाला सगळं काही भेटेल बघायला. तर मित्रांनो बघा तुम्ही ट्रॅक करताना म्हणा एक पाय चालले Amarnath यात्रा. हॅलो गाईस, तर आता आमची दोन किलोमीटर रनिंग चढून आता मला पाठी लागली, ते तुम्हाला दाखवतो. पिस्सू टॉप दोन किलोमीटर अजून आमच्या पुढे, तुम्हाला दाखवते पण.
हो गया. ए काढ सँडी.
तर मित्रांनो हा नवीन रोड आहे, आम्ही नवीन रोडवरून आलो आणि सेपरेट रोड केले घोड्यांना. तो जुना रोड आहे, तिथून घोडे जातात, तुम्हाला दाखवतो तो पण जुना रोड. तर मित्रांनो हा जुना रोड आहे आणि हा नवीन रोड आहे. जय. तर मित्रांनो फायनली आम्ही पिस्सू टॉप जवळ पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला पिस्सू टॉप पण दाखवतो.
हर हर महादेव. तर मित्रांनो, पिसू टॉपवरून आता आम्ही निघालोय लंगर करून नाश्ता. आणि आता हे मागे बघा घोडे. हर हर महादेव. तुम्हाला नजारा दाखवतो समोरचा.
शेषनागमधून पाणी.
तर मित्रांनो, पिसू टॉपवरून आता आम्ही जोजी टॉपला चाललो. ते माझ्या खाली दाखव म्हणता किती ते मागे बघा. मित्रांनो, नदी बघा तुम्ही, बर्फाच्या घालून येतो बघा. हॅलो गाईस, तर फायनली आता आम्ही पोहोचलो शेषनाग टॉपवर. मग शेषनाग टॉप पण दाखवतो आणि आतला पण दाखवतो. मित्रांनो, हा शेषनाग आहे, शेषनाग टॉप. इथे शंकराने शेषनाग सोडलेला.
आणि मित्रांनो, तर सकाळचे साडेसात झालेत आणि आता आम्ही निघालोय ट्रेक करायला. तर आम्ही वस्ती केली होती शेषनाग टॉपच्या इथे. तर आम्ही उठलो, फ्रेश झालो, तर आम्ही ट्रेक चालू केलं आहे. तर मग तुम्हाला दाखवतो बाहेरचा पण व्ह्यू. बर्फ पण खूप आहे, थंड पण खूप आहे. खूप हाऊस झाली आमची, तब्येत पण डाऊन झाली ती दोघा तिघांची. तर गोळ्या खाल्या, मग आम्हाला फ्रेश वाटला, मग ट्रेक चालू केले. तर पुढचा अपडेट देतो मला. हॅलो गाईस, तर तुम्हाला गणेश टॉपपर्यंत घोडा पाहिजे असेल तर इथे तुम्हाला घोडा भेटेल आणि प्रति चार्ज हजार पंधराशे रुपये घोड्याचं गणेश टॉपपर्यंत. तुम्हाला पाहिजे नक्की या आणि या पुढचा मला अपडेट देतो. तर मित्रांनो, ग्लेशियरमधनं चालत जायचं मग दाखवतो ग्लेशियर पण. हा बघा मित्रांनो, ग्लेशियरमधून चालत जायला लागते, पाय पण स्लिप मारते, पाय स्लिप मारते मित्रांनो खूप. भरपूर आम्ही चालता, खूप बर्फ आहे बघा मित्रांनो. ह्या बघा, दाखवतो तुम्हाला समोर पण ग्लेशियर बघा मित्रांनो. तर मित्रांनो, गणेश टॉपला जायला ग्लेशियर बघा इथे लागते, ग्लेशियर पण दाखवतो समोर. हा बघा समोर पण ग्लेशियर, ते पण दाखवतो मला. आता ग्लेशियर चालत जायचं म्हणा. हा बघा मित्रांनो ग्लेशियर, खूप ग्लेशियर आहे, इथूनच चालत जायला लागते ग्लेशियरमधनंच. पाय पण स्लिप मारतात, ग्रीपवाले बुटाला लागतील. आमच्या बुटांना ग्रीपच नाही, ते स्लिप मारतात पाय. हे बघा मित्रांनो, पावसाळ्याची बुटा घालून आले. हा पूर्ण ग्लेशियर आहे.
ग्लेशियर आहे ग्लेशियर. नाही मित्रांनो, ग्लेशियर पण दाखवतो म्हणा. पूर्ण ग्लेशियरच आहे, पूर्ण लाल झाला चेहरा. थंड, खूप थंड आहे. संदीप पण आहे माझ्यासमोर, दाखवतो मग संदीप पण. इथे हा बघ संदीप आणि मयूर आहे इथे. तर मित्रांनो, शेषनाग टॉपवरून आम्ही गणेश टॉपला चालताना खूप ग्लेशियर आहे. ग्लेशियर पण तुम्हाला दाखवतो माझ्या मागे. हा बघा मित्रांनो ग्लेशियर. हॅलो गाईस, तर आता आम्ही दोन किलोमीटरची ट्रॅक पूर्ण झाली आणि आता थोडा आम्ही रेस्ट घेतला आहे. आणि भरपूर बघा खूप थंड वाटते. तुम्हाला ऑक्सिजनचा त्रास असेल तर तुम्हाला ऑक्सिजन लेवल पण भेटेल इथे. आणि आपले सिक्युरिटी जवान पण आहेत. आता आम्ही वावाल टॉपवर जवळ पोहोचलेलो आणि एम जी टॉप अजून एक किलोमीटर आहे, ते तुम्हाला दाखवतो. गणेश टॉप अजून आमच्या पुढे दोन किलोमीटर अजून असेल गणेश टॉप पण दाखवतो. इथे बोर्ड लावले. हा बघा मित्रांनो, ते सर्व काही लिहिलेलं आहे. तर गाईस, तर आता आम्ही ग्लेशियरमध्ये आहोत आणि बर्फ बघा, हे बघा खूप एन्जॉय. हे बघा मित्रांनो, मयूर भैया बर्फात गेलता ते, खूप बर्फ आहे. हे बघा मित्रांनो,
मित्रांनो, ग्लेशियर आता आम्ही गजमारी खेळतो. हा असा गात कुठपासून न्यायचे
गात त्याची परत त्याची गात सरळ.
मयूरपुराला बाई वगा झाले
पारला जो पारले तुम्ही
लागले, बाई वगा ते बाई वगा झाले.
बाई पारले, बाई पार, दोघांची काय दोघांची काय
काय चल.
बाई चिटिंग करते रे.
परत परत आता यो आला तो बदला.
परत त्याने पार्टी द्यायची हो. परत त्याने हजार रुपयाची पार्टी. ए नाही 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 पारला, नाही पारला. इस ए इस लागायला पाहिजे, इस लागायला पाहिजे. टोकाला नाही लागत. नाही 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 चल नाही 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 पारला, नाही पारला.
ना का चिटिंग मुंबई चिटिंग करतोय.
मयूरच वारान मारायला लागला पार्टी द्यायची म्हणून.
पारला.
सर जी जिसका धंदा गिरेगा ना उससे पार्टी है हजार रुपए का. पारला पारला आता पारला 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 उचलला. मयूरची पार्टी, मयूरची खात. सो बघा मित्रांनो, मयूरची खात, मयूरची पार्टी हजार रुपयाची लागू झालेली आहे. भाई हजार रुपयाची पार्टी लागू झाली आहे. तर मित्रांनो पाहू शकता ग्लेशियर माझे मित्र पीडी मयूर आणि तिकडे भाई आहे. <coughs> बर्फ मारता, बर्फ मारता, बर्फ बर्फ खेळताना बघा. बाईच्या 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 मार, बाईच्या मार. फुल एन्जॉय.
काहीच आता आमचा फोटो पण खूप काढले इथे आम्ही आणि एन्जॉय पण खूप केला. एकामेकाच्या बर्फ पण मारलं आणि बर्फ बघा किती आम्ही हे केलं, गाण केलंय. आणि संदीप पाटील बघा, हर हर महादेव. तर आता आम्ही इथे फोटो पण काढले, खूप एन्जॉय केला. आणि ग्लेशियरवर चालतो, पाय स्लिप मारतात. आणि गणेश प्रभात आमचे दोन पाच मिनटं पुढेच आहे. खूप एन्जॉय केली. नक्की व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्ही, पूर्ण बघा व्हिडिओ. हर हर महादेव. तर फायनली आम्ही गणेश टॉप जवळ पोहोचलेलो आहे आणि खूप बर्फ आहे इथे आणि एन्जॉय पण खूप करतात बोले के भक्त आणि आपले जवान देशाचे सुरक्षा तैनात आहेत. बघा मित्रांनो, आणि तुम्हाला गणेश टॉपचे हे पण मॅप पण दाखवतो. आणि बर्फ बघा किती ढिगार आहे, पाच पाच सहा सहा फूट बर्फ आहे म्हणून दाखवतो.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत गणेश टॉपला. या ठिकाणी भगवान भोलेनाथांनी गणेश भगवानाला सोडलं होतं अं, अमरनाथ गुफेपर्यंत जात असताना. तर या ठिकाणी भरपूर सारं मित्रांनो ग्लेशियर आहे आणि चारही बाजूने डोंगरात आहे ना पूर्ण पूर्ण बर्फच भरलेलं आहे आणि ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे. तुम्ही येत असाल तर कापूर नक्की घेऊन या मित्रांनो.
हर महादेव.
हर महादेव, जय भोले.